हॅलो, आषाढ महिना चालू झालेला आहे व आपल्याला तळलेले पदार्थ देखील खायचे आहे. आज मी माझ्या बगीच्यामधलेच पानं आणलेले आहे तोडून आळूची वडी बनवणार आहोत, ते पण बटाट्याचा किस घालून. आळूच्या वडीमध्ये खूपच फायदे आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आहे. आपले हाडे मजबूत देखील करतात व रक्तातील पातळी ही नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तर आणि आषाढामध्ये आपल्याला काही तळलेले पदार्थ देखील खायचे असतात. तर चला मग, बाहेर पाऊसही पडत आहे, मस्तपैकी आपण बटाटा घालून आळूची वडी तयार करूया. चला तर मग इथे मी आळूची पानं घेतलेली आहे. आळूची पानं घेताना त्याचे जे देठ आहे हे काळे बघूनच घ्यायचे आहे, कारण काळे आळूचे पानं जे आहे, काळ्या देठांची आळूची पानं आपल्याला तोंडाला खाजवत नाही. बघा, अशा प्रकारे हे घ्यायचे आहे. मार्केटमध्ये घेताना पण आपल्याला असे काळे डंठलचेच आपल्याला पानं घ्यायचे आहे. जर आपल्याला ओळख होत नसेल तर थोडंसं पान आपल्याला खाऊन बघायचं आहे. जर ते अगदी चरचर करत असेल तर मग ते पानं आपल्याला घ्यायचे नाही, कारण भरपूर प्रकारामध्ये ते पानं येतात. चला तर मग इथे मी 4 आळूच्या पानांसाठी मी इथे 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, धणेपूड घालून घ्यायची आहे, तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडीशी तीळ देखील घालून घेतलेली आहे. तीळ पण छान लागते यामध्ये, दाताखाली आल्यानंतर वड्या एकदमच छान लागतात, चविष्ट लागतात. यामध्ये मी थोडासा आता बेसन पीठ घेतोय म्हणून थोडंसं अजवाईन म्हणजे ओवा घेत आहे, पण ओवा हा हातावर क्रश करून असा आपल्याला टाकायचा आहे, त्याने स्वाद पण छान येतो. आता यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशी बारीक मिक्सरवर फिरवून घेतलेली आहे, ती आपल्याला 1 चमचा यामध्ये घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर देखील आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा, आता इथे मी चिंच आणि गूळ याचं जे आहे पाणी करून घेतलेलं आहे. बघा, चिंच आणि गुळाचं. चिंच मी थोडी भिजत घातलेली होती, त्याचा कोळ काढून घ्यायचा आहे व त्यामध्येच मी गूळ टाकून असं दोन्ही मिक्स करून छान हे पाणी तयार करून घ्यायचं आहे व ते आपल्याला एका याच्यामध्ये छान असं गाळून घ्यायचं आहे. बघा, असा गूळ पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मी हे सगळं दोन्हीच्या दोन्ही व्यवस्थित गाळून घेत आहे, म्हणजे त्यामध्ये चिंच गुळामध्ये देखील काही काळा कचरा असतो तो सगळा निघून जातो. आता हे पाणी आपलं तयार झालेलं आहे. हे पाणी आपल्याला आपल्या बेसन पिठामध्ये टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. यामध्येच मी एक बटाटा घेतलेला आहे व त्याचे सालं काढून छान असं किसणीने किसून घेतलेलं आहे.
तो बटाटा देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तो बटाट्याचा किस आहे तो यामध्ये मी घालून घेत आहे. मग छान आपल्याला हे मिश्रण एकजीव करून व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं पाणी लागलं तरी चालेल. बघा, ह्या प्रकारे आपल्याला असं भिजवून घ्यायचं आहे आणि थोडीशी टेस्ट पण करून घ्यायची आहे. आता हे जे अळूचे पान आहे याच्यातले सगळे देठ जे आहे हे मी काढून घेत आहे. हे सगळेचे सगळे देठ असे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. चारही पानांचे देठ काढून घेतलेले आहे. आपल्याला आता हे व्यवस्थित मार्केटमधून जरी आणले किंवा स्वतःच्या बगीचेतले जरी असले असते तरी सुद्धा आपल्याला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्याच्या आधी पानांच्या मागे पण जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. म्हणजे आपण बेसन पीठ वगैरे भरू व ते रोल करू तर त्यामुळे ते फाटणार नाही. बघा, इथे मी साबणाने व्यवस्थित छान असे धुवून घेत आहे. नंतर नळाखाली व्यवस्थित असे धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्या मागे जे काही कीड वगैरे असेल काही असेल तर ते स्वच्छ असं निघून जातं. आता हे सगळे पानं मी धुवून घेतलेले आहे. पाणी निथरत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये नंतर एकदम छान असं फडक्याने छान असं कोरड्या कापडाने आपल्याला हे छान असं पुसून घ्यायचं आहे. यामध्ये पानांच्या मागे देखील असे जाड शिरा असतात, त्या देखील आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित लाटून त्या एकदम प्लेन करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला मग ह्या पानांना बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. बघा, या पानाला पूर्ण मी असं बेसन पीठ लावून घेत आहे. जास्त खूप पातळ पण लेअर लावायची नाही व जास्त एकदम असं जाड पण लेअर लावायची नाही. आता यावर मी दुसरं पान हे उलट करून त्यावर देखील मी व्यवस्थित असं बेसन पीठ लावून घेत आहे. त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला ह्या पानांची अशी घडी घालून घ्यायची आहे. बघा, अशी छान अशी घडी घालून घ्यायची आहे आणि आपल्याला एक छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या रोलला आपल्याला सुटू नये म्हणून आपण याला दोरा पण बांधू शकतो, पण मी इथे देठांचंच एक शीर काढून घेतलेली आहे, शिरा काढून घेतलेली आहे व त्याच्यानेच मी हे रोल हा असा बांधून घेत आहे. बघा, आपला हा रोल जो आहे हा वाफवण्यासाठी तयार आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या दोन पानांचा देखील रोल तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता.
छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे व त्याला देखील आपल्याला असंच पॅक करून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं मी पॅक करून घेत आहे. या वड्या खायला देखील खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. बघा, असा हा रोल देखील मी आता बांधून घेतला आहे. याचे जे देठ आहेत, पानांचे देठ आहेत, त्याची देखील आपल्याला आळूची भाजी देखील बनवता येते. खूप पौष्टिक असल्यामुळे आणि एकदम छान अशी डाळ वगैरे टाकून बनवता येते. बघा, आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे व एका चाळणीला थोडंसं तेल लावून ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. 15-20 मिनिटांमध्ये आपल्या ह्या वड्या वाफवून होतील. आता हे छान मस्त गार करून घ्यायचे आहे. बघा, या गार झालेल्या आहे. त्यामधली एक मी अशी गार झाल्यानंतरच कट करायची आहे. जर गरम कट केल्या तर मग त्या व्यवस्थित कट होत नाही. बघा, गार झाल्यानंतर एकदम छान अशा कट होत आहेत, त्याचे लेयर्स पण मधले दिसत आहेत. या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. बघा किती छान आपल्या वड्या ह्या कापल्या गेलेल्या आहेत. त्याचं बेसन देखील बाहेर आलेलं नाही, एकदम व्यवस्थित. आता आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे आहे. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला ह्या वड्या अशा तळून घ्यायच्या आहे. व्यवस्थित असं छान तळून घ्यायचे आहे. गॅस मीडियम याच्यावरच ठेवायचा आहे आपल्याला. खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. बघा, या ज्या तयार केलेल्या वड्या आहे ह्या तळायच्या आधी जर तुम्हाला जर कधी वाटलं तर तुम्ही याची भाजी देखील करू शकता. त्यामध्ये कांदा, टमाटा वगैरे कापून देखील आपण याची भाजी सुद्धा करू शकतो. तोंडी लावायला ह्या वड्या खूपच छान आहे. अशा काळ्या देठाच्या जर आपण पानं जर घेतले तर आपला घसा देखील खवखवत नाही आणि छान आंबट गोड अशी चव येते. बघा, आता ह्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहे. आता मी ह्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा, एकदम छान अशा कुरकुरीत आणि एकदम खमंग अशा झालेल्या आहे वड्या. वास पण एकदम छान येत आहे. बघा, बाहेर पाऊस पडत आहे आणि त्यामध्ये ह्या चहासोबत आपण संध्याकाळच्या नाश्त्याला देखील आपण ह्या वड्या खाऊ शकतो. बघा किती छान अशा वड्या झालेल्या आहेत. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा किती छान झालेले आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहे. बघा, मी हाताने तोडून देखील दाखवत आहे तुम्हाला एकदम. आता त्या गरम आहे तरी तुटत आहे, पण गार झाल्यावर तुटेल. चला तर मग, धन्यवाद.